गेल्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये शेतकऱ्यांनी सोयाबीन, कापूस, तूर या पिकांचा विमा भरला होता. नुकसानीचे पंचनामे होऊन सुद्धा शेतकऱ्यांना विम्याचे पैसे मिळालेले नाहीत. तेव्हा युनायटेड इन्शुरन्स कंपनीने शेतकऱ्यांचे क्लेम मंजूर करून त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा करण्यात यावेत, या आशयाचे निवेदन लक्ष्मीकांत पाटील यांच्या नेतृत्वातील शिष्टमंडळाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले.
आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी राहुल कर्डिले साहेब यांची भेट घेतली व भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. निवेदनामध्ये आम्ही अशा मागण्या केल्या की गतवर्षी दोन हजार चोवीस मध्ये आम्ही सोयाबीन, कापूस, तूर या या पीक अ, पिकाचा विमा आम्ही भरला होता. विमा भरून पण आणि शेतात अ, येऊन पंचनामे करून त्यांचे विम्याचे प्रतिनिधी, तरी पण आमच्या खात्यामध्ये आजपर्यंत विमा पोहोचलेला नाही. शेतकऱ्याला अत्यंत विम्याची आवश्यकता आहे. शेतकऱ्यावर दुबार पेरणीचं संकट आलेलं आहे. शेतकऱ्याला कोणी जवळ करत नाही. शेतकऱ्याला जर पीक विमा मिळाला नाही तर शेतकऱ्याला आत्महत्याशिवाय पर्याय राहणार नाही. आत्महत्या तर आता चालूच आहे, पण अजून भविष्यामध्ये किती वाढतील याची काही शंका नाही. तरी निवेदन स्वीकारलं साहेबांनी. निवेदन स्वीकारून साहेबांना आम्ही असं कळवलं की बाबा, एक तर इन्शुरन्स कंपनीने आम्हाला आमचा क्लेम मंजूर करावा, अन्यथा आमची सर्व शेतकरी इन्शुरन्स कंपनीवर गुन्हे दाखल करणार किंवा मग कोर्टामध्ये दाद मागणार. या या विषयाचं निवेदन आम्ही साहेबाला दिलं.